जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वळवी कुळाचा तू तारा, उमाकांत रवींद्र यांचा लाडका, तुझे जीवन असो आनंदाची धारा, यश कीर्तीने उजळून निघो प्रत्येक किनारा. जोश, उत्साह आणि सुख समृद्धी तुझ्यासोबत राहोत सदैव. आजोबा, वडील, आई आणि बहीण यांच्याकडून तुला मनपूर्वक आशीर्वाद. शुभेच्छुक आजोबा जोन्या जेगला वळवी, वडील रवींद्र जोन्या वळवी, आई मीना रवींद्र वळवी, बहीण देवयानी रवींद्र वळवी. तळोद्यातील कलावती फाउंडेशनमुळे आजोबांच्या पाठीवरील गाठीची यशस्वी शस्त्रक्रिया. दीपक गोसावी. गरजू रुग्णांसाठी आधारवड ठरलेल्या कलावती फाउंडेशन रुग्ण सहाय्यता केंद्राने पुन्हा एकदा आपल्या सामाजिक कार्याची प्रचिती दिली आहे. तळोद्यातील अमोनी गावातील सत्तर वर्षीय भामट्या वळवी या आजोबांच्या पाठीवर अनेक वर्षांपासून असलेल्या मोठ्या गाठीची यशस्वी शस्त्रक्रिया या संस्थेच्या पुढाकारामुळे पार पडली आहे. आजोबांना अनेक वर्षांपासून या गाठीमुळे त्रास होत होता. त्यांनी आपली व्यथा तळोद्यातील आमदार राजेश पाडवी सेवा केंद्रात मांडल्यानंतर कलावती फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी तातडीने दखल घेतली. केंद्राचे समन्वयक योगेश मराठे आणि त्यांचे सहकारी मुकेश बिरारे, अण्णा पाटील व राकेश महाले यांनी त्वरित सूत्रे हलवली. या टीमने आजोबांना तळोद्याच्या उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर रोहित वसावे यांच्याकडे दाखल केले. डॉक्टर वसावे आणि त्यांच्या वैद्यकीय टीमने ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी करून दाखवली. शस्त्रक्रियेत मीना चव्हाण, शस्त्रक्रिया गृह सहाय्यक रवींद्र गिरासे आणि माधुरी गवळी यांनी मोलाची मदत केली. शस्त्रक्रियेनंतर वळवी आजोबांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यांनी कलावती फाउंडेशन, आमदार राजेश पाडवी आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचे मनपूर्वक आभार मानले. या घटनेमुळे कलावती फाउंडेशन रुग्ण सहाय्यता केंद्र हे ग्रामीण भागातील रुग्णांसाठी एक आशेचा किरण ठरत असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.